मुंबईतला हा एक सामान्य दिवस आहे आणि मी आता आहे मुंबईच्या hutatma_chowkात. याच hutatma_chowkला आपण flora_fountain असं म्हणून देखील ओळखतो. पण तुम्हाला माहिती आहे, याच hutatma_chowkात एकोणीसशे पंचावन्न साली मराठी माणसांच्या आंदोलनावर स्वतंत्र भारतात गोळीबार करण्यात आला होता, ज्यात या मुंबईच्या भर गर्दीच्या चौकात पंधरा मराठी माणसांना गोळ्या मारून ठार केलं गेलं होतं. त्यावेळी महाराष्ट्राचे म्हणजे तेव्हाच्या बॉम्बे स्टेटचे मुख्यमंत्री होते morarjidesai. नक्की काय झालं होतं आणि त्यानंतर हे जे हुतात्मा स्मारक इथं उभं राहिले ते काय झाले, त्याचा सगळा इतिहास पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. भारत सरकारनं नेमलेल्या राज्य पुनर्रचना आयोगानं सांगितलं होतं की महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन्ही राज्यांचं मिळून एकच विशाल द्विभाषिक राज्य निर्माण करा. त्याप्रमाणे मग भारत सरकारनं देखील ठरवलं की अशा प्रकारचं एक द्विभाषिक निर्माण करायचं. या द्विभाषिकाच्या निर्णयाच्या विरोधात महाराष्ट्रातले तमाम मराठी लोक याच flora_fountainच्या चौकात एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न या दिवशी गोळा झाले. हजारो लोकांनी इथं येऊन निदर्शनं केली. त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणाऱ्या morarjidesai यांनी हे आंदोलन शमवण्याचा प्रयत्न केला, पण संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी जोर लावलेले कार्यकर्ते या चौकामध्ये अडून बसले. त्यावेळी morarjidesaiंनी सांगितलं की या जमा झालेल्या आंदोलनकर्त्यांवर गोळीबार करा. या गोळीबारामध्ये पंधरा मराठी लोक हुतात्मे झाले आणि त्याच्यानंतर देखील भारत सरकारनं पुढं जाऊन त्यांचा निर्णय मागं न घेता पुढच्याच दोन महिन्यांनी म्हणजे जानेवारी महिन्यात आपला द्विभाषिक निर्माण करण्याचा निर्णय खराच केला आणि त्यांनी ठरवल्याप्रमाणे एक विशाल द्विभाषिक महाराष्ट्र आणि गुजरात यांचं मिळून निर्माण केलं. त्याच्या संदर्भातले निर्णय भारत सरकारनं देखील घेतले. त्यावेळी मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक ठिकाणी मराठी माणसानं जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला दडपण्यासाठी पुन्हा morarjidesaiंनी अनेक वेळा मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी मराठी माणसांवर गोळीबार केला. त्या गोळीबारामध्ये एक्क्याण्णव लोक मृत्युमुखी पडले. flora_fountainच्या चौकामध्ये अगोदर ज्यांचा मृत्यू झालेला असे पंधरा लोक आणि त्याच्यानंतर पुन्हा मुंबईच्या वेगवेगळ्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले असे एक्क्याण्णव लोक, असे सगळ्यांची मिळून एकशे सहा लोकांच्या हुतात्म्यांच्या आहुतीनंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्य निर्माण झाली. त्या एकशे सहा लोकांच्या हुतात्म्यांच्या स्मृतीसाठी म्हणजे त्यांची आठवण म्हणून महाराष्ट्र सरकारनं हे हुतात्मा स्मारक बांधलं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने या घटनेची आठवण म्हणून एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट साली, म्हणजे महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर अवघ्या दीड वर्षांनी मुंबईच्या flora_fountain चौकात हे हुतात्मा स्मारक उभारले. शेतकरी आणि कामगार जे या संपूर्ण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचे प्रमुख शिलेदार होते, त्या शेतकरी आणि कामगार अशा वेशातील दोन हुतात्मे आपल्या हातात एक मशाल घेऊन उभे आहेत असं या स्मारकामध्ये दिसतंय. या स्मारकाच्या शेजारी एक अमर ज्योती जी नेहमी तेवत असते ती उभी केलेली आहे. आणखी एक बघण्यासारखी गोष्ट म्हणजे तुम्हाला मुंबईमध्ये पूर्वी ट्राम चालायची हे तुम्ही ऐकलेलं असेल, पण त्या ट्रामच्या खानाखुणा आज शिल्लक नाहीत. पण तुम्ही जर हुतात्मा चौकात आलात तर या flora_fountain आणि हुतात्मा चौकाच्या लॉबीमध्ये या दोन वेगवेगळ्या रेलिंग्स टाकलेल्या दिसतात. या रेलिंग्स ॲक्च्युली पूर्वी जेव्हा इथून ट्राम जायची तेव्हा कुलाबा ते क्रॉफर्ड मार्केट जाणारी जी ट्राम होती ती याच रस्त्यावरून जायची, याच रेलिंग्सवरून जायची. म्हणून जेव्हा या हुतात्मा स्मारकाचं काम चालू झालं आणि खुदाई चालू झाली तेव्हा त्या रेलिंग्स आता ज्या ठिकाणी लावलेल्या आहेत त्याच ठिकाणी सापडल्या होत्या. म्हणून त्या रेलिंग्स आहेत तशाच परत एकदा बसवण्यात आल्या त्या फरसबंदी कामावरती. म्हणजे मुंबईतल्या ट्रामची ही एवढीच आठवण आज मुंबईत शिल्लक आहे. याच हुतात्मा चौकात असलेलं हे flora_fountain अठराशे चौसष्ट साली ब्रिटिशांनी बांधलेलं आहे. शिल्पकलेचा एक उत्तम नमुना जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही हा flora_fountain म्हणजेच कारंजा पाहू शकताय. महाराष्ट्राचा चालता बोलता इतिहासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.